कर्मचाऱ्यांसाठी आज एक मोठी बातमी समोर आलेली आहे. जनसत्तामध्ये आज आलेल्या बातमीच्या आधारे तुम्हाला सर्व हकीकत मी सांगणार आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस डी एची वाढ होणार आहे, मात्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा झटका मानला जातो. सात वर्षात सर्वात कमी डी ए वाढणार, महागाई भत्ता वाढणार. संपूर्ण हिशेब समजून घ्या, परिणाम जाणून घ्या. आजची बातमी आल्यानंतर मात्र हा व्हिडिओ बनत आहे. मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि समजून घ्या महागाई भत्त्यात नेमकी कशी वाढ होणार. जानेवारीमध्ये महागाई भत्ता डी ए गेल्या सात वर्षात सर्वात कमी वाढण्याची शक्यता आहे. अंदाजानुसार महागाई भत्त्यामध्ये केवळ दोन टक्क्याची वाढ होईल. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना नवीन वर्षात डी एशी संबंधित मोठा धक्का बसू शकतो. होय, सरकारी कर्मचाऱ्यांना पगारात किरकोळ वाढीचे समाधान मानावं लागेल. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणाऱ्या महागाई भत्ता डी ए आणि महागाई दिलासा डी आरमध्ये केवळ दोन टक्के सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. जर डी ए दोन टक्क्यांनी वाढला तर डी ए अठ्ठावन्न टक्क्यावरून अंदाजे साठ टक्क्यावर जाईल. हे लक्षात घ्या की जर असे झाले तर सात वर्षातील डी एमध्ये होणारी सर्वात कमी वाढ असेल. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये महागाई भत्त्यात दोन टक्क्याची वाढ झाली होती. डी एमध्ये होणारी वाढ हा महत्त्वाचा भाग आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसची डी ए सुधारणा केवळ एक सामान्य वाढ नाही, तर तीन मोठ्या कारणांमुळे महत्त्वाची आहे. आता पहिलं कारण आहे सातवा वेतन आयोग सायकल संपल्यानंतर पहिले पुरावलोकन. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सातवा वेतन आयोग संपत आहे. यामध्ये कार्यकाळ संपल्यानंतर जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये पहिल्यांदाच डी एमध्ये सुधारणा झाली आहे. नंबर दोन, आठव्या वेतन आयोगावर काम सुरू आहे. आठवा वेतन आयोगाची स्थापना झाली आहे, परंतु त्याच्या terms of reference T O आरमध्ये तो लागू होण्याची तारीख स्पष्टपणे नमूद केली नाही. आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी अठरा महिन्याचा वेळ देण्यात आला आहे. त्यानंतर अभ्यास करण्यासाठी, मंजुरी मिळवण्यासाठी आणि नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी साधारणपणे दोन वर्ष लागतात. त्यामुळे आठवा वेतन आयोग दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस किंवा अठ्ठावीसच्या सुरुवातीला लागू होण्याची अपेक्षा आहे. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस डी ए भविष्यात मूळ वेतन बेसिक सॅलरी निश्चित करण्यात मदत करेल. जेव्हा आठवा वेतन आयोग लागू होईल तेव्हा त्यावेळी डी ए साधारणपणे मूळ वेतनात विलीन केला जातो आणि डी ए पुन्हा शून्यातून सुरू होतो. याचा अर्थ पुढील चार डी ए सुधारणा जानेवारी सव्वीस, जुलै सव्वीस, जानेवारी सत्तावीस, जुलै सत्तावीस हे निश्चित करतील की नवीन मेट्रिक्समध्ये तुमची सुधारणा मूळ वेतन किती जास्त असेल. म्हणूनच जानेवारी सव्वीसमध्ये डी ए वाढ फक्त दोन टक्के असली तर तुमच्या दीर्घकालीन वेतन रचनेवर, लाँग टर्ममध्ये सॅलरी स्ट्रक्चरवर याचा खूप मोठा आणि गंभीर परिणाम होतो. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? कर्मचाऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. तुम्हाला सांगायचे तर मागील दोन वेतन आयोगाबद्दल बोलायचे झाल्यास पॅटर्न अगदी स्पष्ट होता. सहाव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर ते दोन हजार पंधरा रोजी संपला. सातवा वेतन आयोगाची शिफारस सुमारे एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आली, पण यावेळी गोष्टी वेगळ्या आहेत. आठव्या वेतन आयोगाला टी ओ आरमध्ये शिफारस कोणत्या तारखेपासून लागू केल्या जातील याचा उल्लेख स्पष्टपणे नाही आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू करण्यासंबंधीचा प्रश्न सरकारला विचारला गेला तेव्हा कोणतेही स्पष्ट थेट उत्तर मिळाले नाही. यामुळे कर्मचारी संघटना आणि कर्मचाऱ्यांमध्ये चिंता आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर लगेच नवीन वेतन श्रेणी लागू होईल की त्यात काही अंतर असेल हा प्रश्न आहे. फिलहाल एक गोष्ट निश्चित आहे की आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत पुढील काही वर्षे डी ए सध्याच्या रचनेनुसार वाढवला जाईल. डी एची गणना कशी केली जाते? तर डी एची गणना मूळ वेतनाच्या एका निश्चित भागाच्या रूपात केली जाते. नंतर एच आर ए, घरभाडे भत्ता यासारखी इतर भत्त्यांमध्ये वेतनवाढ जे आहे वेतनात जोडला जातो. गेल्या बारा महिन्याच्या सरासरी A I C P I I W डेटाच्या आधारावर ही गणना केली जाते. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी डी एची गणना खालीलप्रमाणे आहे. D is equal to average A I C P I बारा मंथमधलं आणि दोनशे एकसष्ट डिवायडेड बाय दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस. दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस हा बेस इंडेक्स आहे जो सातव्या वेतनाच्या आयोगाने ए I C P आयला दोन हजार एक शंभरमध्ये जे आहे जोडला जातो. बारा महिन्याचे जुलै ते जून किंवा जानेवारी ते डिसेंबर इंडेक्स क्रमांक जोडून सरासरी वा काढली जाते आणि नंतर हीच सरासरी फॉर्म्युल्यात वापरली जाते. वर्षातून दोनदा डी एमध्ये सुधारणा केली जाते, जानेवारी आणि जुलै. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये डी एसाठी सरकार जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ते डी ए डिसेंबर पंचवीसपर्यंत A I C P I I W डेटाचा वापर करते. आता बघा, काही गोष्टी तुम्हाला वेतनाबाबत समजणे आवश्यक आहे तर मित्रांनो. आणि बघा, ताज्या C P I A I डब्ल्यूच्या डेटानुसार जुलै दोन हजार पंचवीसमध्ये एकशे शेहेचाळीस पॉईंट पाच म्हणजेच एक पॉईंट पाच टक्क्याची वाढ झाली, अंकाची वाढ झाली. यानंतर ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये एकशे सत्तेचाळीस पॉईंट एक म्हणजे झिरो पॉईंट सहाची वाढ झाली. सप्टेंबरमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये एकशे सत्तेचाळीस पॉईंट तीन म्हणजे झिरो पॉईंट दोनची वाढ झाली. ऑक्टोबरमध्ये एकशे सत्तेचाळीस पॉईंट सात म्हणजे झिरो पॉईंट चार अंकाची वाढ झाली. याचा अर्थ इंडेक्स सतत चार महिन्यांपासून वाढत आहे, जो सततच्या महागाई भत्त्याला दर्शवत आहे. सध्याचा डी अठ्ठावन्न टक्के जुलै दोन हजार पंचवीसपासून आहे. ऑक्टोबर महिन्यापर्यंत डेटा नोव्हेंबर डिसेंबरचा संभाव्य ट्रेंडच्या आधारावर जानेवारी दोन हजार सव्वीसपासून डी ए सुमारे साठ टक्क्यांपर्यंत वाढवताना दिसणार आहे. जानेवारी सव्वीसमध्ये डी एची वाढ दोन शक्यता आणि दोन दोन्हीमध्ये फक्त दोन टक्के वाढ. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये डी ए केवळ दोन टक्क्यांनीच वाढवण्याची शक्यता आहे. हे समजून घेण्यासाठी नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या C P I I W पॅटर्नवर आधारित दोन सोप्या परिस्थिती सिनेरिझम पाहूया. पहिली परिस्थिती, जर नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये C P I I W index अजिबात वाढला नाही आणि एकशे सत्तेचाळीस पॉईंट सातवरच राहिला तर संपूर्ण बारा महिन्यांची सरासरी थोडीशी वाढेल. या आधारे जानेवारी सव्वीसमध्ये डी एचा अंदाज साठ टक्के येतो, म्हणजेच अठ्ठावन्नवरून साठ टक्क्यापर्यंत फक्त.
दोन टक्के वाढ आणि सातव्या वेतन आयोगाच्या फॉर्म्युल्यानुसार जानेवारी सव्वीसचा डी एचा अंदाज साठ पॉईंट एकवीस येतो. डी एच्या जवळच्या पूर्णांकावर होल नंबरवर राऊंड केला जात असल्याने डी ए अठ्ठावन्नवरून वाढ साठ टक्क्यावर होईल. यात एकूण दोन टक्के अंकाची वाढ होईल. दुसरी परिस्थिती, नोव्हेंबर आणि डिसेंबर इंडेक्स दरमहा एक अंक वाढतो. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट सात तर चारशे अठरा पॉईंट सतरा, म्हणजेच काय तर एकोणसाठ पॉईंट शहाण्णव टक्के डी एचा अंदाजित आहे. डिसेंबर एकशे एकोणपन्नास पॉईंट सात तर ए चारशे एकोणीस पॉईंट अठरा म्हणजेच साठ पॉईंट पन्नास अंदाजित आहे. म्हणजेच काय तर यामुळे सरासरी इंडेक्स वाढतो आणि डी एची गणनानुसार सुमारे साठ पॉईंट पन्नास टक्के जे आहे दर्शवते, पण राऊंडिंग म्हणजेच नियमानुसार साठ टक्के मानला जाईल. आता निकाल कसा येऊ शकतो? तो दोन्ही परिस्थितीत अठ्ठावन्नवरून साठ टक्क्यापर्यंत जाईल, म्हणजे फक्त दोन टक्क्यापर्यंत डी एची वाढ जी संभावित मानली जाऊ शकते. आता बघा, सात वर्षातील डी एमध्ये सर्वात कमी वाढीचा अर्थ काय आहे? लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे जानेवारी एकोणीसपासून आत्तापर्यंत फक्त एकदाच जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये डी एमध्ये दोन टक्केची वाढ झाली. बहुतेक वेळा सरकारने विशेषतः महागाई जास्त असताना तीन टक्के डी ए वाढवला. आता जानेवारी सव्वीसमध्ये दोन टक्के डी ए वाढेल. समजा तुमचा मूळ पगार पन्नास हजार आहे, अठ्ठावन्न टक्के डी एवर तुम्हाला एकोणतीस हजार रुपये डी ए म्हणून मिळतील, म्हणजे साठ टक्के डी एवर तुम्हाला तीस हजार रुपये डी ए म्हणून मिळतील. म्हणजेच तुमचा डी एच्या रकमेत एक हजार रुपये करापूर्वी वाढ होईल. ही मदत कर मदत करते, पण जर तुमचा घरखर्च वेगाने वाढला असेल तर ही काय फार मोठी दिलासा देणारी जी आहे मदत वाटत नाही आहे. पुढील चार डी एमध्ये महत्त्वाचे जास्त असणार आहेत. जानेवारी सव्वीस, जुलै सव्वीस, जानेवारी सत्तावीस, जुलै सत्तावीस. दोन ते तीन वर्षात किमान चार वेळा डी ए वाढेल. म्हणजेच आपल्याला यावरून लक्षात येतं की यावर्षी फक्त दोन टक्के जे आहे आपल्याला डी एमध्ये वाढ भेटणार आहे, महागाई भत्त्यामध्ये वाढ भेटणार आहे. त्यामुळे ही मदत जास्त काही दिसत नाही, तुटपुंजी दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. शासनाच्या प्रत्येक कामासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.